सर नमस्कार, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. मी अमित डहाणे. काल आपला कंबाईनचा पेपर झाला. बऱ्यापैकी पेपर हा मॉडरेट किंवा मध्यम स्वरूपाचा होता. बऱ्याच मुलांना भूगोल तर फार सोपा गेला आहे, तुम्हाला भूगोलाच्या काही प्रश्नामध्ये कन्फ्युजन नाही, सगळे उत्तरं आली. एका दुसऱ्यांचा प्रश्न चुकला असेल पण तरी काही मुलांचे स्पष्टीकरण वगैरे टाका एकदा असं म्हटलं होतं, म्हणून मी जस्ट स्पष्टीकरण आज तुम्हाला हे या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण आपण भूगोलाच्या प्रश्नांचं बघूया. 10 प्रश्न सोपे, त्यातले जर आपण कॉम्बिनेशन जस्ट मी सांगतो, म्हणजे आपण हे पण बघूया की भारताचा भूगोल किती, महाराष्ट्र भूगोल किती, कारण की एक ॲनालिसिस नवीन अभ्यास विद्यार्थी जे असतात 2025 तयारी करतात आहे. बदललेला syllabus ज्यात आपलं वेटेज कमी केलं, त्यातला एक 23चा अटेम्प्ट झाला, 24चा अटेम्प्ट जो आता काल झाला हा 24चा अटेम्प्ट होता. बदललेल्या क्वेश्चन पॅटर्न म्हणा किंवा त्याचं वेटेज म्हणा, त्यानुसार हे सगळं होतं. तर ते पण एक थोडंसं इथं मी काय करतो त्याचं ॲनालिसिस किंवा विश्लेषण करतो आणि मग प्रश्नांचे एकदम सोपे आहे स्पष्टीकरण फक्त आपण समजून घेऊया. काल आपण ॲन्सर की बघितली होती, कालही मी प्रयत्न केला स्पीडनी, पण आज थोडंसं सविस्तर विश्लेषण बघूया. सो भूगोल याचं विश्लेषण आणि स्पष्टीकरण आता आपण काय करूया, चेक करूया की आयोगाचा झालेला 2 फेब्रुवारीचा पेपर जो आहे त्यात भूगोलाचे प्रश्न काय कसे आणि त्याचा असणारा काय महत्त्वाचं आहे ते थोडंसं समजून घेऊया. ओके, आता फक्त हे करण्याच्या आधी मी तुम्हाला आणखीन एक फक्त विश्लेषण करून देईल की या वर्षी आलेल्या भूगोलाचे प्रश्न किती होते, काय होते याच्यासाठी. तर बट ऑब्वियस आपल्या भूगोलावर प्रश्न किती विचारले, 10च विचारले, जे गेल्या वर्षी 23ला सुद्धा 10 प्रश्न विचारले होते, 2023ला सुद्धा 10 असं क्वेश्चन होते, 2024ला जे 10 क्वेश्चन आले याच्यात 5 किंवा 6 भारत होते आणि तुमचे 4 महाराष्ट्र होते. आता यावेळेस काय केलं, 5 स्पेसिफिक पूर्ण महाराष्ट्रावर 5 आहे, त्यानंतर 3 स्पेसिफिक भारतावर आहे आणि जे 2 आहे त्याला आपण जनरल जॉग्रफी म्हणतो, because अग्निजन्य खडक असा एक प्रश्न पडला होता, किंवा स्वामीनाथन कमिटीनी डिफाईन किंवा स्वामीनाथन यांच्यानुसार तुमच्या याची ड्राय फार्मिंग कोरडवाहू शेतीची काय त्यांनी कन्सेप्ट केलेली आहे किंवा काय डिफिनेशन केलेली आहे असं विचारलं तर मी जनरल जॉग्रफी त्याला म्हटलं जातो. पण मग ते जर आपण इन्क्लूड बॉर्डर वेने केलं भारत, तर 5-5चं कॉम्बिनेशन होतं, 5 महाराष्ट्राचे 5 भारताचे, अशाच अँगलनी काय केलेले आयोगाने याला प्रश्न विचारलेले आहे. पण आपल्याला वेटेज कितीचं होतं, 10चच. मग याच्यातले आपण प्रश्न बघूया. ओके, जे आयोगाने दिलेले ते आपण प्रश्नांचा आता एक्सप्लेनेशन आढावा घेऊया. पहिला प्रश्न एकदम सोपा होता, कोणत्या दोन नद्या दरम्यानच्या प्रदेशाला पंजाब हिमालय असे म्हणतात? तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही उत्तर लिहिलं याचं बरोबर, सिंधू आणि सतलजच होतं. सतलज गंगा, काली तिस्ता असं काही आहे का? तर यस, काली आणि तिस्ता असं आहे, त्याला आम्ही काय म्हटलं होतं, काली आणि तिस्ता, याला तुम्ही काय म्हटलं होतं, कुमाऊ हिमालय. हा जो होता आमचा काय होता, कुमाऊ हिमालय. त्यानंतर चिनाब यमुना असं काही नाही आहे, बरोबर. जे प्रादेशिक विभाजन केलेलं आहे कोणाचं, आमच्या हिमालयाचं, सतलज गंगा असं म्हणत नाही, याला सतलज काली गंगा असं म्हटलं जातं. तो एक भाग आम्ही तिथे करूया, कुठला असेल तर त्याच्या प्रदेशाचा. मग इथं जर आपण बघितलं तर हा दिसतोय, बरोबर ना? तर Sindhu Sutlej, it's a Punjab Himalaya. Sutlej तर काली गंगा, याला कुठला हिमालय म्हटलंय? कुमाऊ हिमालय. नंतर तिस्ता, कालीगंगा ते तिस्ता जो दिलाय, मी तिथं कुमाऊ लिहिलं, तो कुठला आहे? नेपाळ हिमालय. आणि तिस्ता ते इथं ब्रह्मपुत्र किंवा दिहांग, हा कुठला होता तुमचा? आसाम हिमालय. तो is that simple. याला काय म्हटलेलं आहे? पंजाब. पंजाब हिमालय म्हणजेच कुठला हिमालय? काश्मीर हिमालय असं त्याला काय करतात, म्हणतात. इतकं सिम्पल ते दिलेलं आहे. पण असे आपल्या तुम्ही रिव्हिजन घेतल्या होत्या किंवा आपल्या बॅचेसमध्ये मी नकाशे दाखवत असतो, इतके सिम्पल, त्यातनं आपल्याला हे इझी माहिती आहे आणि कळतं, हे लक्षात घ्या. नाऊ सेकंड क्वेश्चन, पश्चिम आणि वायव्य भारतात काय म्हटलं आहे? अतिउष्ण व कोरडे धुळीचे वेगाने वाहणारे वाऱ्यांना, हे स्थानिक वारे आहे, प्रादेशिक वारे आहे, उष्ण व कोरडे वारे आहे, त्याचा एक स्वरूप होता. आपल्याला सर्वांना माहित आहे काय त्यांनी कोट दिलंय, पश्चिम आणि वायव्य. जर आपण भारताचं चित्र बघितलं तर हा आमचा पश्चिम वायव्य भाग म्हणजेच काय, तर जिथं आमचा काय येतं, राजस्थानचा काही भाग येतो, पंजाबचा येतो, हरियाणा, उत्तर UP, इथे वाहणारे वारे म्हणजे उन्हाळ्यात लू, उष्ण वारे असतात ते कोरडे, आणि हे फार प्रसिद्ध वारे आहे, ह्याच्यामुळे तिथं हीट वेव्स क्रिएट होतात, उष्णतेची लाटा उत्तर भारतात. मग नॉर्वेस्टर आणि कालबैसाखी म्हणजे काय, तर या वायव्य दिशेकडनं मे जून मान्सून पूर्व ज्यावेळेस पंजाबमध्ये बैसाख हा सण असतो त्या सणाच्या काळात हे कुठे येतात, पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये, त्याला आम्ही काय म्हणतो, कालबैसाखी. चहा वारे असं नसतात, कॉफी बहार सरी आहे, that is the pre monsoon rainfall, त्याला आम्ही म्हणतो मान्सूनच्या पूर्व पडणारा जे अवकाळी खंडांतर्गत किंवा किनारी भागात पडणार पर्जन्य असतं, ज्याला अभिसरण पर्जन्य म्हणतो, त्याचे कॉफी बहार सरी, चेरी ब्लॉसम सरी, बरोबर आहे, असे आपले आम्रसरी, असे त्यातले प्रकार आहे. असा चहा वारे वगैरे काही नाही आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तो तिथं टी विंड्स वगैरे शब्द त्यांनी वापरलेले आहे, पण आपल्याला याचं उत्तर सगळ्यांना माहित आहे, it's a लू, इतकं सोपं होतं. तो एक भाग इथं लक्षात घेऊया. त्याच्यानंतर पुढचा, यस, आता बघा किती वेळ तरी विचार पडला मी तुम्हाला याचा आपण एक चार्ट पण केला होता रिव्हिजनमध्ये आपल्या, की प्लेसेस घेतले होते मुंबई, मुंबईवरून नाशिक, नाशिकवरनं पुणे, इथं असं आपण सगळं केलं होतं. मग असणारं तुम्हाला सांगितलं होतं सातारा, इकडे कराड, असं लक्षात घ्या, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, तुम्हाला आठवत असेल शेवटचं रिव्हिजन लेक्चर आपण त्यात हे केलं पण होतं. आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, जर इथं सगळ्यात शुअर कितीच वेळा विचारलंय थळघाट म्हणजे मुंबई कसारा, ड ला 1 असं तुम्ही जर ऑप्शन काढले, हे दोन ऑप्शनमध्ये आन्सर निघेल. मग दुसरं शुअर काय इथं दिल्यातलं माळशेज ठाणे अहमदनगर म्हणजेच ब ला 3, सो ब ला 3 म्हणजे हेच याच्यातनं आन्सर होईल. मग आता अ ला 4 घ्यायचा की अ ला 1 घ्यायचा, तर फोंडा म्हटल्यानंतर कोल्हापूर पणजी आणि तुमचा हनुमंते म्हटल्यानंतर कोल्हापूर कुडाळ. मग मी जस्ट एक दाखवतो की आपण रिव्हिजनमध्ये किंवा हे सौदी सरांचा एक चार्ट आहे, सगळ्या जगा म्हणजे हा फार बेसिक पुस्तक आहे सवदी सरांचं आधीपासूनचं. त्यात हा चार्ट दिलेला सगळीकडे दिलेला आहे बघा. हनुमंते घाट कोल्हापूर, कणकवली, कणकवली म्हणजेच काय कुडाळ तिथं येतं. त्यानंतर फोंडा घाट कोल्हापूर, पणजी, थळ किंवा कसारघाट मुंबई, नाशिक, माळशेज घाट ठाणे, अहमदनगर. सगळं सगळं म्हणजे त्यात जर आपण रेफरन्स म्हणून जर सवदी सरांच्या या गोष्टी वापरतो, मी रिव्हिजनमध्येही दाखवल्या होत्या की AB Savadi सरांच्या पुस्तकात प्रचंड ते प्रगल्भ पुस्तक आहे, मोठं पुस्तक आहे, त्यात इत्यंभूत सगळेच पॉईंट असतात. त्याचा संदर्भ घेतला तर इतकं सिम्पल त्याच्यात आहे, त्याचंही आन्सर आम्हाला माहीत आहे. म्हणून आपण आन्सर काय तुम्ही चौथं हे त्याचं आन्सर होईल, इतकं सोपं आहे. नाव नेक्स्ट, शंभू महादेवाचे डोंगर रांगा खालीलपैकी कुठल्या नद्यांच्या मध्ये आहे? आपल्या सर्वांना माहीत आहे की आमच्या इथनं वर जर आम्ही घेतली ही तापी पकडली, तापीनंतर इकडनं इथे गोदावरी, त्यानंतर इथे आमची भीमा आणि त्यानंतर इथे कृष्णा. आणि मग आता काय करायचं, सातपुडा, तापी, सातमाळा, अजिंठा, त्यानंतर गोदावरी, हरिश्चंद्र, बालाघाट, भीमा आली, त्यानंतर इथं तुमचा आला शंभू महादेव. हे लक्षात घ्यायचं आहे, इतकं सिंपल तुम्हाला ते लक्षात घ्यायचं आहे. सो भीमा आणि कृष्णा याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, महादेव डोंगर रांग, बरोबर आहे. खाली कृष्णा आहे, वर भीमा आहे, इतक्या अँगलने तुम्हाला ते काय करायचं आहे, एक्सप्लेन करायचं आहे. किंवा इथे तुम्ही बघू शकता बघा, ही भीमा नदी आहे, शंभू महादेव, आणि खाली काय कृष्णा नदी. हे काय कृष्णेचं खोरं, हे कोणाचं आहे भीमेचं खोरं, हे वरचं दिलेलं बाकीच्या नद्यांचं खोरं. इतकं ते सिंपल आहे. हे चार्ट्स तुमच्या पाशी आहे, नकाशे तुमच्या पाशी आहे. फार सोपे प्रश्न होते यावेळेस विचारलेले, फार डेफ नव्हते. आता स्वामीनाथन, याच्यात मी सांगितलं कन्फ्युजन एलिमिनेशन अनुसार आपण काय केलं तर कालच्या कीमध्ये का फक्त ड, त्याचे काही रेफरन्सेस मी तुम्हाला दाखवतो. स्वामीनाथन कमिशनचा जो रिपोर्ट आहे संपूर्ण जर वाचला त्याच्यातला उल्लेख आहे, तो 328 पानाचा रिपोर्ट आहे. त्यात काही सापडणं, ते शोधणं, त्यातनं एक एक वर्ड काढणं हे फार कठीण आहे. पण मी त्याचे काही रेफरन्सेस तुम्हाला देतो की ज्यातनं हे आन्सर किती हे होतं, क्लोज येतं, हे आपण लक्षात घेऊया. 1970 यांच्या व्याख्येनुसार, म्हणजे 70मध्ये त्यांनी कधी स्वामीनाथन यांनी 70मध्ये ज्यावेळेस आपलं ग्रीन रिव्हॉल्युशन चालू होतं, ग्रीन रिव्हॉल्युशनच्या काळात त्यांनी हे केलं होतं, कुठल्या भागात कुठले पिकं उत्पादन झालं त्यासाठीचं त्यावेळेसच्या गोष्टी होत्या. मग आता 100 सेंटीमीटरपेक्षा जास्त आणि 100 सेंटीमीटरपेक्षा कमी असं काही निघू शकतं का? कारण की इंग्लिशमध्ये पण असं लागेल, it's dry farming in India. 30 सेंटीमीटरपेक्षा काही इथं होणार नाही, तुम्ही एलिमिनेट केलं 200 सेंटीमीटरपेक्षा आणि 30 सेंटीमीटरपेक्षा, त्यामुळे ब क उडालं. मग ऑप्शन अ आणि ड असं दोन्ही असतं तर कन्फ्युजन झालं असतं. पण 100 ते 40, 100पेक्षा कमी आणि 40पेक्षा जास्त, तर मी जस्ट एक दाखवतो what is the difference between the त्या ड्राय फार्मिंग. आणि ऑलरेडी तीन प्रकारचे ड्राय, ड्रायलँड किंवा त्याला जर म्हटलं मराठीत जर म्हटलं तर शुष्क शेती, शुष्क भूमी शेती आणि जिरायती, ज्याला आम्ही म्हणतो की रेनफेड फार्मिंग. इथं रेनफेड त्याचे दिलेले आहे बघा. याच्यात काय दिलेलं आहे तर रेनफॉल लेस दॅन 75 सेंटीमीटरपेक्षा कमी असेल तर त्याला ड्राय फार्मिंग म्हणतात. किती? 75 सेंटीमीटरपेक्षा कमी. आता इथं रेंज काय दिली आहे 400 ते 100 मधलं.
दुसरं ड्राय लँड फार्मिंग 75 ते 115, 75 ते 115 सेंटीमीटर आणि खाली दिलेलं आहे जर 115 सेंटीमीटरपेक्षा जास्त रेनफॉल असेल तर त्याला जिरायती शेती म्हणजे पण विदाऊट इरिगेशन, हे कुठंच तुम्हाला इरिगेटेड म्हणजे याचा वापर करता येणार नाही, असे काही वाक्य दिलेले आहे. याच्या व्यतिरिक्त dryland agriculture in India problems and solution असा गव्हर्नमेंटचंच एक आर्टिकल आहे. मला वाटते हे याच्यात आलेलं आहे कुरुक्षेत्र जे गव्हर्नमेंटचं मासिक आहे, तिथेही काही वाक्य त्यांनी उच्चारलेले आहे की ड्रायलँडचा आपल्या इथं काय कन्सेप्ट केला. तर बघा, drylands are defined as a area which receive the rainfall ranging 375 म्हणजे 37.5 सेंटीमीटर ते 112.5 सेंटीमीटर इतका रेनफॉल. मग आता हे जवळजवळ 40 आणि इकडे हे 100च्या मध्ये असणारा रेनफॉलला काय होतं, त्याच्या गव्हर्नमेंटच्याच ह्याच्यातनं काढलेलं आहे असं ते म्हणतात. म्हणून आपलं उत्तर बऱ्याच जणांचं मला कालचे रिप्लाय की बरोबर आहे सर, आम्ही एलिमिनेशन केले आणि डी काय केलाय, मार्क केलाय आणि मोस्ट ऑफ the मुलांचं बरोबर आलाय, पण त्याला सपोर्ट म्हणून काय पाहिजे का हेच बरोबर, तर ते याचा आन्सर होऊ शकतं. तर हाच पॉईंट लक्षात घ्यायचा आहे की हे त्याचं फक्त डी अशा दृष्टीने त्याचा आन्सर मी तर रेफरन्स घेऊन तुम्हाला सांगतोय, ते लक्षात घ्या. आता इथं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, हा सोपा एकदम, हा बऱ्यापैकी काय आपला सोपा पॉईंट आहे, हा लक्षात घ्यायचा आहे. भारतीय जनगणनेनुसार खाली वस्ती नागरी, बरोबर, ज्याला नागरी म्हणतो किंवा फॉर एक्झाम्पल त्याला काय म्हटलेलं, according to Indian census are known as the urban settlements. मग याला तीन निकष दिले होते अर्बन सेटलमेंटचे किंवा चार निकष असं आपण म्हणू. महानगरपालिका किंवा नगरपालिका असणे गरजेचं आहे, कारण की पहिले लोकसंख्या किंवा किती असते, जर नगरपालिका एरिया असले त्याला अर्बन म्हटलं जातं, कारण की त्याची लोकसंख्या किमान 1 लाख किंवा त्याच्यापेक्षा अधिक असेल असं तो प्लेस, ज्या तालुका वगैरे प्लेस म्हणतो आपण. 500पेक्षा जास्त लोक, 5000पेक्षा जास्त लोकसंख्या पाहिजे. 75% बिगर शेतीत कृषी व्यवसाय, ते पुरुष बिगर कृषी याच्यात काय पाहिजे, एंगेज पाहिजे. लोकसंख्येची घनता 400 पेक्षा जास्त पाहिजे. घनता किती आहे, 400 पेक्षा जास्त, असे ते निकष आहे. सो याच्यात बसणारा हा बरोबर आहे, हा आणि हा, म्हणून याचा आन्सर आपण अ ब ड असं दिलं होतं. सिंपल आहे, हे निकष तुमचेही पाठ असतील, हे लक्षात घ्या. मग येतं महानगरपालिका हाही सॉरी डिव्हिजन, हाही एकदम सोपा आहे. 1960ला आम्हाला सर्वांना माहीत आहे, चारच महानगरपालिका आपले काय डिव्हिजन होते, त्यातलं एक कोकण, त्यानंतर पुणे, त्याच्यानंतर असणारा आमचं छत्रपती म्हणजेच तेव्हाचं औरंगाबाद, संभाजीनगर आणि नागपूर. मग याच्यातलं झालं काय, तर पुण्यातून वेगळं नाशिक 1981ला, नाशिक हे 1981ला नवीन डिव्हिजन तयार झालं, ज्याच्यात जळगाव, अहिल्यानगर, धुळे, धुळ्यातनं मग पुढे जाऊन नंदुरबार असा तो भाग तिथं काय झाला तयार झाला, ज्यात 5 येतं नाशिकचं असं. आणि नागपूरमधनं 1996ला अमरावती हे डिव्हिजन करण्यात आलं, जे अमरावतीमध्ये वर्धा सॉरी अमरावतीमध्ये यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि मग अकोल्यातनं वाशिम असं ते करण्यात आलं. म्हणून याचा आन्सर पहिले 4 आणि मग किती केले आहे 6, असा त्याचा आन्सर येतो. इतकं ते सोपं आहे. Now next, काळी कापसाची मृदा, जांभी मृदा, हे सगळ्यात महत्त्वाचं तुमचं होतं. यात कन्फ्युजन झालं असेल तरी बघा, पण इथं ऑप्शन तुम्ही जांभी मृदा ब ला एकमेव कोकण फक्त एकाच याच्यात देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे याला टिक करून मोकळे झाले. पण आपण पण बघतो की महाराष्ट्रात 4 मृदा आढळतात प्रामुख्याने, कन्फ्युजन व्हायचं कारण नाही. 4 मृदामध्ये आम्हाला सर्वांना माहिती आहे, हे जे महाराष्ट्र पठार आहे इथं सगळीकडे काळी मृदा आहे, हा जो भाग आहे इथं सगळ्यांकडे माहिती आहे जांभा मृदा आहे, या साईडला तांबडी आहे आणि या साईडला तांबडी आहे, आणि जिथं नदी खोरं जिवंत आहे किंवा नदी वाहते तिथं गाळाची मृदा फार अल्प प्रमाणात आहे. मग आता हिच्यात ऑप्शन आपल्या याच्यातनं उत्तर निघालं, पण आपण जस्ट म्हणतोय की तांबडी मृदा म्हटल्यानंतर जर या ऑप्शनमध्ये गेलो तर क ला काय येतं 2 पूर्व विदर्भ, पण पूर्व विदर्भ बरोबर आहे, आम्ही त्याला रेताळ तांबडी म्हणतो. आणि नवीन एक उल्लेख केला भरड उथळ मृदा. भरड म्हणजेच काय तर त्याला जाळी म्हणतोय. आता इथं काय होतं तर पश्चिम घाटाच्या पायथ्याशी भरड उथळ मृदा सह्याद्रीचा पूर्व भाग शब्द वापरला. इकडे पाऊस पडतो, जो मावळचा भाग आहे, पावसाचं प्रमाणही जास्त आहे, त्याच्यामुळे इरोजन होतं. इरोजनमुळं जे काही खडक आहेत त्या खडकांचे एकदम बारीक भुगान होतात, जाडसर कण इथं आढळतात, म्हणून त्याला उथळ म्हणजे वरची आणि भरड म्हणजे जाडी अशी मृदा त्याला म्हटलं जातं. तो एक तांबड्या मृदेचाच भाग आहे, पण त्या स्पेसिफिक भागात त्याला अशी असणारी उथळ मृदा किंवा जाडी भरडी मृदा म्हटली जाते, म्हणून तो शब्द तिथं वापरण्यात आलेला आहे. सो अँसर निघायला अडचण झाली नाही, अँसर शुअर शॉट निघालं, हे पण लक्षात घ्या तुमचं, आणि बरोबर आहे मोस्ट ऑफ the विद्यार्थ्यांचं. नेक्स्ट, ज्याला मी जनरल जॉग्रफी म्हणतो त्याच्या संदर्भातला हा प्रश्न की खालील विधानांचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. अग्निजन्य खडकात लोह, सोने, तांबे. येस, लोह, सोने, तांबे it's a metallic minerals आणि most of the metallic minerals found in the igneous rock. अग्निजन्य खडकात ते सापडतात हे आपल्याला माहित आहे. जे थरावर थर स्तरित खडक येतात त्याच्यामध्ये चून खडक, ज्याला आपण काय म्हणतो कॅल्शियम कार्बोनेट किंवा जिप्सम असे खनिजे आढळतात. प्रामुख्याने आमचा हिमालय असेल किंवा राजस्थानचा भाग असेल या भागात सापडतात, हे लक्षात घ्या. अग्निजन्य खडक म्हणजे पठाराकडे याचं हे जास्त मोठ्या प्रमाणात सापडतात. पुढचं आलं अभ्रक आणि गार्नेट. आता गार्नेट मी फोटो दाखवतो तुम्हाला. गार्नेट म्हणजेच काय, हा एक स्टोन टाईप असतं हे आणि रूपांतर आहे. हे रूपांतर होतं ग्रॅनाइटमध्ये. ग्रॅनाइट जास्त झालं की त्याचं पुढं जाऊन जेव्हा रासायनिक प्रक्रिया आणि उच्च दाब आणि उच्च उष्णता याच्यामुळे रूपांतर आहे. यांनी काय दिलेलं आहे इथं वाक्य लक्षात घ्या, डेफिनेशनमध्ये जाऊ द्या की गार्नेटसारखी खनिज रूपांतरित खडकात आढळत नाही. हे गार्नेट रूपांतरच आहे मूळचं, मेटॅमॉर्फिक आहे. मायकाही हा तिन्हीकडे आढळतो, पण मायका हा रूपांतरीमध्ये पण जास्त मोठ्या प्रमाणात येतो, कारण मायकाचे वेगवेगळे प्रकार आहे. मस्को व्हाईट, त्याचे आणखीन वेगवेगळे प्रकार आहे. तो जो दिसतोय तुम्हाला पांढरस रंगाचा अभ्रक त्याला म्हटलं जातं. ओके, सो हे इथं आढळत नाही, इथं आढळतात, हा त्याचा महत्त्वाचा, म्हणून हा कट होतो आणि अ आणि ब हे बरोबर असं त्याचं अँसर येतं. लास्ट बट not least, महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे का? पैनगंगा नदी अजिंठा रांगेत उगम पावते का? मांजरा नदी कृष्णेची उपनदी आहे का? चूक. सिंदफणा नदी गोदावरीची उत्तरेकडील उपनदी. आता याच्यातला हा मॅप बघा, नववीच्या STATE-BOARDातला नकाशा आहे. सिंपल सिंपल सिंदफणा पहिले हे उत्तरेकडून नाही ना, दक्षिणेकडून आहे ना गोदावरीची, त्यामुळे हे काय आहे स्टेटमेंट चुकीचं होतं. त्याच्यानंतर तुमची विचारली पैनगंगा, तर पैनगंगा बघा इथून इथं खाली चालली आहे, सॉरी या भागातून खाली चालली. हा काय आहे तुमचा अजिंठाच आहे, इथं ती उगम पावते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सेपरेट खोरं आहे का भीमेचं? हे बा हे सेपरेट खोरं मी परत सांगतोय, आणि या खोऱ्यावाईज इथं दिलेलं आहे भीमा नदीचे खोरं, जुनं नववीचं पुस्तक, त्याच्यात हा नकाशा दिला आहे भीमा नदीचं खोरं. सो it's a separate, दक्षिणेकडनं नाही उत्तरेकडनं नाही, म्हणून ते चुकीचं. ही अजिंठामध्ये उगम पावते हे स्टेटमेंट बरोबर. आणि आणखीन काय होतं, सिंदफणा झाला, मांजरा नदी कृष्णेची उपनदी थोडी आहे, मांजरा कोणाची उपनदी आहे आम्हाला माहिती आहे, मांजरा बाहेर जाते परत येते पुनर्प्रवेश, ही गोदावरीची उपनदी आहे. There are the four statements. Is that simple? Is it clear? So याचा आन्सर जे आपल्याला माहीत आहे की काय पाहिजे, फक्त हे बरोबर आहे, बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे दोन्ही चुकले, अ आणि ब. खाली कोणते विधाने बरोबर आहे, तर अ आणि ब हे त्याचं बरोबर होईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सो अशा प्रकारचे एकूण हे सोपे प्रश्न होते. यावेळेस परीक्षा कट ऑफ वगैरे आपण बघूया. माझं म्हणणं आहे सरसकट 50 प्लस ज्यांचे 45 प्लस त्यांनी सगळ्यांनी मेन्सचा अभ्यास करा, 3 महिने मिळतील. मराठी इंग्लिश आहे, प्लीज इतके जागा वाढेल का, कट ऑफ कमीच येईल का आयोगाची, की येणारच आहे, तेव्हा सगळं क्लिअर होईलच. पण आता मेन्सला फोकस करा, तेव्हा ना केव्हा मेन्सचा अभ्यास स्ट्रॉंग केला पाहिजे. तर फार हे नका करू की आला तरच करेल, वेळ वाया जातो आपला. आता एकदम तुम्ही रिलॅक्स पडता, तुमची ग्रुप स्वीपची कंबाईन पण असेल त्याच्यावर पण फोकस करा. पण अशा स्वरूपाने तुम्हाला अभ्यासाची समोरची दिशा ठरवता येईल. सोपं होतं हे, असं एक्सप्लेनेशन असं आहे. Let's see, आयोगाची 2 दिवसात येईल तेव्हा आपल्याला समजेलच. अशाच बाकीच्या विषयाचे एक्सप्लेनेशन आपले येतील, ते पण आपण लक्षात घेऊया. आपण एक नवीन बेसिक बिल्डिंग सिरीज करतो 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. ही सिरीज आपली बुधवारपासून स्टार्ट होईल संध्याकाळी, तेव्हा हे लेक्चर येईल, काय बेसिक बिल्डिंग GSचं काय आहे, त्याचे लेक्चर्स कसे असणार आहे मी सर्व एक्सप्लेन करेन. पण बुधवारी संध्याकाळी तुम्ही लेक्चर बघायला विसरू नका, बरोबर आहे. GSची तयारी बेसिक जर नीट असलं तर आत्ताचा पेपर प्रूफ करतो, तुमचे मार्क पक्के होतात, परत परत अतिशय वाचायची गरज नाही. आणि 10 फेब्रुवारीपासून आपली नवीन बॅच कंबाईनची सुरू होते. ह्या बॅचचं टायमिंग सकाळी 8 ते 12:30 असणार आहे. पहिले भूगोल हाच विषय त्या स्टार्ट होणार हे पण लक्षात घ्या. पण ही बॅच आपली आता स्टार्ट होईल आणि ती बॅच तुम्हाला त्यासाठी नंबर पाहिजे असेल, एक्सप्लेनेशन किंवा काय आहे फीज वगैरे, त्यात बेसिक वगैरे घेणार आहे सगळं, 9370423472 या नंबरवर तुम्ही कॉल करून त्या बॅचची माहिती घेऊ शकता. Is it clear? चालेल, wish you all the best, thank you.